नमस्कार सेवन टू मराठी मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत दरम्यान भाजपाने लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने एकशे पंच्याण्णव नावांची यादी जाहीर केली आहे या यादीत नितीन गडकरी यांचं नाव नाही त्यावरून आता उद्धव ठाकरे यांनी भाजपला टोला लगावला आहे मी नरेंद्र मोदी आणि अमित शाह यांची नावही ऐकली नव्हती तेव्हापासून गडकरींचं नाव ऐकतोय पण त्यांना पहिल्या यादी स्थान नाही असं उद्धव ठाकरे म्हणाले आहेत दरम्यान सध्याच्या सरकारवर सगळेच नाराज झाले आहेत अंधभक्तांना मी यात धरत नाही ईव्हीएमच्या मदतीने हे जिंकले तर देशात मोठा असंतोष होईल जनता हा लोकशाही इथला मोठा घटक आहे जनतेच्या मनाविरुद्ध गोष्टी घडू शकता ईव्हीएम घोटाळा करून जिंकले तर देशात असंतोष माझेल असं उद्धव ठाकरे यांनी म्हटलं आहे दरम्यान भाजपाने एकशे पंच्याण्णव जणांची यादी जाहीर केली आहे मला एका गोष्टीचं आश्चर्य वाटलं मोदी अमित शाह यांची ना नाव मी ऐकली नव्हती तेव्हापासून नितीन गडकरींचं नाव मी ऐकत आलो आहे बाळासाहेब ठाकरेंचं मुंबई पुणे रस्त्याचं स्वप्न त्यांनी पूर्ण केलं अशा माणसाचं नाव पहिल्या यादीत नाही तर बेहिशोबी मालमत्ता जमवणारे कृपाशंकर सिंह यांचं नाव पहिल्या यादीत आहे ही आजची भाजपा आहे असं म्हणत उद्धव उद्धव ठाकरेंनी टोला लगावला आहे ईव्हीएमचा घोटाळा करून भाजपा जिंकली तर आश्चर्य वाटायला नको मात्र लोकांमध्ये मा असंतोष निर्माण होईल असं उद्धव ठाकरेंनी म्हटलं आहे एवढंच नाही तर सुषमा अंधारेंना मी सांगितलं होतं की चालत फिरू नका तितक्यात सुषमा अंधारे म्हणाल्या की वेळ प्रसंगी आम्ही झोपड्याही उभारल्या त्यावर उद्धव ठाकरे म्हणाले त्या काढल्या ना नाही तर त्या झोपड्या म्हणजे पंतप्रधान आवास योजनेतील घर म्हणून जाहीर करतील असा टोलाही उद्धव ठाकरेंनी लगावला आहे तर मित्रांनो याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंट करून नक्की सांगा